पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नामिबियामध्ये पारंपरिक पद्धतीनं स्वागत. नामिबियाच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. पंतप्रधान मोदी यांची ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि ब्राझील दरम्यान सहा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं प्रकरण गंभीर. सभापती आणि अध्यक्षांनी पुढील कारवाई करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. विद्यादीप बालसुधारगृहामधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी बालविकास अधिकाऱ्याचं तात्काळ निलंबन आणि संस्थेची मान्यता रद्द करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. तुकडेबंदी कायदा शिथिल करून एक गुंठ्यापर्यंत तुकडे करण्यात आलेल्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या शहरी भागातल्या जमिनी नियमित करणार, महसूल मंत्र्यांची घोषणा. टप्पा अनुदान वेळेवर मिळावं यासाठी मुंबईत सुरू असलेल्या शिक्षकांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री स्तरावर चर्चा करून तोडगा काढणार, शिक्षण मंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. पुलवामा दहशतवादी हल्ल्यासाठी वापरण्यात आलेली स्फोटकं ई वाणिज्य प्लॅटफॉर्मवरून मागवण्यात आली असल्याची एटीएफची माहिती. गुजरातमध्ये वडोदरा जिल्ह्यामध्ये पूल कोसळून झालेल्या भीषण अपघातामध्ये नऊ जणांचा मृत्यू. पंतप्रधानांकडून पीडितांना मदत जाहीर. विदर्भात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक नद्यांना पूर, ग्रामीण भागासह शहरी भागही जलमय. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये शाळांना सुट्टी जाहीर.